आजकाल आपल्याकडे ज्या गाया आहेत वीस लिटरच्या वर कुठलीही गाय दूध देत नाही. आपल्या सगळ्या गाया सरासरी वीस लिटर इतकं दूध देतात. पण जे शेतकरी दहा लिटर, पंधरा लिटर आणि वीस लिटर आपल्या गायीपासून उत्पन्न घेतात एका वेळेला, त्यांनी समजून जायचं की आपण गायीच्या क्षमतेच्या वीस ते तीस टक्के दूध कमी काढतो आणि हे काढण्याला आपणच कारणीभूत आहोत. गाय ज्या वेळेला गाभण आहे त्यावेळेला गायीला, म्हशीला तुम्ही पशुखाद्य द्या म्हणजे द्या. पशुखाद्याची रिक्वायरमेंट फुलफिल होणं गाभण असताना खूप महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, आपण अस्वच्छ पाणी देतो अनेकदा गायांना. हे अस्वच्छ पाणी देता कामा नये. स्वतःच ऑब्झर्व करा, आपण खरंच गायांना स्वच्छ पाणी देत नाही. पाण्याचा पीएच काय असतो, टीडीएस काय असतो, टीडीएस वाढला, पीएच वाढला की आपल्या गायांची दुधाची जी रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल होत नाही. परिणामी आपण म्हणतो की गायच कामाची नाही, गायच चांगलं दूध देत नाही. चुका गायांच्या नाहीयेत, चुका आपल्या आहेत. तो प्राणी आपल्या दारात आपण बांधलाय, त्याची काळजी घेणं आपली गरज आहे. दुसरी गोष्ट, त्यांची रिक्वायरमेंट आहे हिरवा घास, वाळलेला चारा. आता हिरवा घास जो एकवीस दिवसांनी कटिंगला येतो तो हिरवा घास तुम्ही गायांना द्या. त्याच्यामध्ये कमीत कमी अठरा ते वीस टक्के प्रोटीन असतं, तो चारा गाईला गेलाच पाहिजे. मका मका देऊ शकतो. मकामध्ये अठरा दहा ते अकरा टक्के प्रोटीन आहे, कडवाळमध्ये दहा ते अकरा प्रोटीन आहे. तर गायांची, म्हशींची प्रोटीनची, विटामिनची जर कुठली कमतरता असेल तर ती या खाद्यातून पूर्ण होऊ शकते. त्यानंतर वाळलेला जो चारा आहे गाईच्या वजनाच्या सव्वा एक टक्के म्हणजे एक पॉईंट दोन म्हणतो आम्ही त्याला, इतका वाळलेला चारा गाईला गेलाच पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही मुरघास करायला चालू करा. वाळलेल्या चाराची रिक्वायरमेंट मुरघास पूर्ण करू शकतो. मुरघास जरी हिरव्या चाऱ्यामध्ये येत असला तरी वाळलेल्या चाऱ्याची रिक्वायरमेंट जी आहे, जी गरज आहे वाळलेल्या चाऱ्याची, ती मुरघास मधूनच पूर्ण होते. जी गाय तुम्हाला तीस लिटर दूध देत होती ती आपल्या चुकांमुळे वीसच लिटर दूध देते. म्हणून त्यांना एक चांगला संतुलित आहार द्या. त्याच्यानंतर गाईचं दुधाचं प्रोडक्शन वाढण्यासाठी तुम्ही त्यांना पशुखाद्य द्या. हे अतिशय महत्वाचा पार्ट आहे. गाई कुठल्याही पशुधनासाठी पशुखाद्य हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे, तो द्यायला चालू करा. दूध संकलन केंद्रावरती गेल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये एकमेकांशी चर्चा करा, दूध व्यावसायिकांमध्ये एकमेकांशी चर्चा करा. कुठलाही शेतकरी भेसळ करत नाही या मतावर मी ठाम आहे. पण जर हे चक्र बदललं, खर्च जास्त आणि उत्पादन कमी निघालं तर शेतकऱ्याला एक दिवस हे करावं लागेल. परिणामी बरेचसे जे नवोदित दूध व्यावसायिक आहेत यांना दूध व्यवसाय सोडावा लागेल. तर हे जर होऊ द्यायचं नसेल तर दुसरी एक गोष्ट आहे ज्याच्यावर आपण काम करू शकतो. तर उदाहरणार्थ जर आपल्या शेतकऱ्यांच्या दारामध्ये वीस लिटर पंचवीस लिटर दूध देणारी गाय असेल तर भविष्यात हीच गाय किंवा नवीन जे येणारं ब्रीड आहे ते कमीत कमी चाळीस ते पन्नास लिटर दूध देणारं असावं असा आमचा एक मनस आहे.
ब्रीड डेव्हलपमेंटमध्ये आता अतिशय उच्च तंत्रज्ञान आलेलं आहे. यातला सगळ्यात पहिला आणि कामाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, हे आहे I V F तंत्रज्ञान. जर ह्युमनमध्ये I V F होऊ शकतं तर ते गायांमध्येही होऊ शकतं. I V F मध्ये आपण काय करतो, जे सिमेन्स आहे त्या सिमेन्सला आपण स्त्रीबीज आणि पुरुष बीज हे आपण त्यांचं मिलन करून I V F म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी ज्याला तुम्ही म्हणता ते आपण एक ब्रीड तयार करतो. उच्च कुळातलं ब्रीड असतं ते देखील. दुसरी गोष्ट आहे ब्रीड ट्रान्सप्लांटेशन, त्याला आपण काय म्हणतो, भ्रूण प्रत्यारोपण. सात दिवसांच्या गायीचा गर्भ आपण एका गायीच्या गर्भपिशवीतून काढतो आणि दुसऱ्या गायीच्या गर्भपिशवीत टाकतो. आता हा गर्भ कुठला असतो? हा गर्भ उच्च कुळातल्या गायीचा असतो आणि त्याच्यानंतर जे जन्माला येणारी कालवड आहे ती कमीत कमी पन्नास ते साठ लिटर दूध देते. आता शेतकऱ्यांसाठी आणि प्रत्येक दूध व्यावसायिकासाठी अतिशय कामाची बातमी, आम्ही ब्रीड सॉर्टेड ब्रीड मध्ये काम करतोय सध्या. सॉर्टेड ब्रीड म्हणजे काय, एक्स एक्स आणि एक्स वाय हे क्रोमोझोम जेव्हा जुळतात त्यावेळेला एक्स एक्स होतं त्यावेळेला कालवड होते आणि एक्स वाय होतं त्यावेळेला गोरं. आता याच्यामध्ये एक्स वाय आणि एक्स एक्स मधला वाय क्रोमोझोम आम्ही सॉर्ट करतो आणि एक्स एक्स मिळवतो आणि त्यातनं फक्त कालवड होते. म्हणजे भविष्यात एक असा माणूस आहे की ज्या शेतकऱ्याकडे दहा गाया आहेत त्या शेतकऱ्याची एकच गोष्ट असते, मला सगळ्या जर गायांना गोरं झालं तर मी तोट्यात राहणार आहे, तर ही वेळ येणार नाही. सॉर्टेड सिमेन्सद्वारे आम्ही तुम्हाला एक असा सिमेन्स देऊ जे तुम्ही तुमच्या म्हणजे जे वापरून जर तुम्ही गायीची लागवड केली तर त्यातनं तुम्हाला फक्त आणि फक्त कालवडच होणार आहे. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कालवडच होणार प्रत्येक गायीला. हा अतिशय कामाचा मुद्दा आहे. मी तुम्हाला एक नंबर देते, जे मॅगझिन सध्या मी चालवते त्या मॅगझिनद्वारे लसीकरण कसं करायचं, कुठलं लसीकरण कुठल्या वेळेत करायचं, पशुधनासाठी कुठल्या वेगवेगळ्या सरकारी योजना आहेत त्यांना अप्लाय कसं करायचं, ह्या सगळ्यांची माहिती आपण तिथे देतो. याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. परिणामी तिथे जी माहिती आपण देतो त्यातनं तुम्हाला ब्रीड विषयी सगळी माहिती कळणार आहे. नवीन जे येते मग तुम्ही विचार करा ना, आतापर्यंत असं कुठलंही तंत्रज्ञान नव्हतं. दोन हजार पंधरा पर्यंत भारतात कुठलंही तंत्रज्ञान नव्हतं ज्या तंत्रज्ञानाने तुमच्या गायीला फक्त आणि फक्त कालवड होईल. आता त्यांचं तंत्रज्ञान विकसित झालंय. आम्ही ते सिमेन्स आता पुढच्या एक सहा महिन्यात आम्ही जो प्रोजेक्ट करतोय त्याच्याद्वारे आम्ही तुम्हाला असा सिमेन्स देऊ ज्यातनं फक्त आणि फक्त तुमच्या गायीला कालवडच होईल, गोरं होणार नाही. ही प्रत्येक शेतकऱ्याच्या कामाची गोष्ट आहे. एक नंबर घ्या, मी तुम्हाला नंबर देते, त्याद्वारे तुम्हाला सगळी माहिती तुमच्या अगदी घर बसल्या कळेल. लसीकरण कधी करावं, कसं करावं, गाईचं ब्रीड डेव्हलपमेंटमध्ये नवीन योजना काय येत आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कसं अप्लाय करू शकता. ब्रीड डेव्हलपमेंटमध्ये जर तुम्ही कुठलं काम केलं ना तर आता चार चार कोटीपर्यंत फंड्स तुम्हाला मिळतात शेत सरकारकडून. याविषयी लोकांना माहिती नसते, तर याविषयी सगळी माहिती तुम्हाला त्या नंबरवरनं मिळेल. शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याण्णव बत्तीस बावन्न.
या नंबरवरती तुम्ही हा नंबर सेव्ह करा, कृषी भारत नावाने सेव्ह करा. याच्यावर तुम्हाला सगळ्यांना माहिती मिळेल, कुठल्या योजना आपण सध्या आहेत, कुठल्या योजनांसाठी आपण अर्ज करू शकतो, अर्ज कसा करायचा आहे, ही सगळी माहिती तुम्हाला तिथे मिळणार आहे. गाईच्या दुधाचं प्रोडक्शन कसं वाढवायचं, दुधाची क्वालिटी कशी वाढवायची. खरं तर मी सरळ सरळ सांगेन, आपण जे चुकीचं आहाराचं त्यांचं संतुलित आहार त्यांना देत नाही, त्यामुळे दुधाची क्वालिटी कमी होते. बऱ्याचदा गाईची पशुधनाची आपल्याकडनं झीज होते, हे करू नका. त्यांच्याकडनं बऱ्याचदा आपण एक ऑब्झर्व करतो की कुठली गाय पहिलं दुसरं वेत तिच्या ताकदीवर देते आणि तिसऱ्या वेताला ती गाय अतिशय म्हणजे पूर्ण निस्तेज होते किंवा तिच्यामध्ये ऊर्जा राहत नाही. त्याचं कारणच असं आहे की गायीला मिनरल्स विटॅमिन्स मिळत नाही, म्हणून ती गाय तशी करते. तर हे सगळं न होण्यासाठी एकच आहे, गायीला तुमचा संतुलित आहार द्या, पाण्याचं व्यवस्थित नियोजन करा, स्वच्छ पाणी गायीला द्या. त्यानंतर मुरघास, वाळलेला वाळलेला चारा, हिरवा चारा, या सगळ्यांचं एक व्यवस्थित संतुलित आहार तुम्ही गायीला द्या. यामुळे कुठल्याही गायची दुधाची क्षमता वाढते. रिक्वायरमेंट गायची फुलफिल झाली की गाय तुम्हाला चांगलंच चांगलं क्वालिटीचं दूध देते. कुठल्याही जनावराला आपण घरचा चारा काय देतो त्यापेक्षा त्याला आपण जोड काय देतो, त्याच्या विटामिन मिनरल्सची पूर्ण कमतरता आपण कशातून पूर्ण करतो, तर ती पशुखाद्यातून पूर्ण करतो. हे अतिशय महत्वाचं आहे. उदाहरणार्थ एखादी गाय, एखाद्या गायीचं जर वजन पाचशे किलो असेल तर कुठल्याही गायीला पाचशे किलोच्या गायीला तेहतीस पॉईंट तेहतीस या प्रमाणात खाद्य गेलं पाहिजे. म्हणजे वन पॉईंट टू सव्वा एक टक्का तिच्या वजनाच्या प्रमाणात तुम्ही दिलं तरीही चालतं. अगदी पशुखाद्याचा जेव्हा आम्ही अभ्यास करतो त्यावेळेला ज्या ज्या गोष्टींची रिक्वायरमेंट असते, कुठलं संतुलित आहाराचं किंवा कुठले मिनरल्स विटामिन्स कुठल्याही गायीला, कुठल्याही म्हशीला, कुठल्याही पशुधनाला गरजेचे असतात, ते प्रत्येक गीताई पशु आहार यामध्ये आहे. आणि पशुधनाला पशुधन असल्यासारखं एक ट्रीटमेंट द्या. थोडक्यात आपण गायांना, बऱ्याच शेतकऱ्यांना मी बघते गायांना मारताना किंवा अतिशय पाणी वगैरे चांगलं न देताना, तर ते करू नका, एवढी एकच विनंती करते आणि थांबते.